चला आज आपण घरातीलच मोजक्या साहित्यात झटपट आणि पटकन होणारी एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी रेसिपी बनवणार आहोत. खूप मस्त आहे. चला तर सुरुवात करूया. तर काय केले, एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये ते उकडलेले दोन बटाटे मी टाकून घेत आहे. फक्त दोन बटाटेच इथे मी घेतलेले आहेत. आता इथे मी काय केलं होतं, अर्धी वाटी पोहे मी पाच मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. पोहे थोडेसे छान भिजले की लगेच हे पोहे यामध्ये टाकून घ्यायचे. दोन बटाटे आणि अर्धी वाटी पोहे. आता इथं घेतला आहे मका पोहे, जे आपले मका पोहे असतात ना ते घेतलेत. ते काय करायचे, असे हाताने चुरगाळून टाकायचे. साईडला एक माशी खूपच परेशान करत होती. आणि आता हे काय केलेत, मी पण अर्धी वाटी पोहे जे मका पोहे आहेत ते घेतलेत. आता अशा हाताने क्रश करायचेत, असे क्रश करून टाका जेणेकरून खाताना दाताखाली आल्यानंतर छान लागतं. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा, ढोबळी मिरची, साधी मिरची, भरपूर कोथिंबिरी सगळं टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी थोडीशी धने पावडर, चिमूटभर हळद टाकली, त्याचबरोबर थोडासा लाल मसाला टाकला आहे. आणि यामध्ये तुम्ही पावभाजी मसाला, गरम मसाला पण टाकू शकता. इथे मी गरम मसाल्याचा वापर केला आहे. जे तुमच्याकडे मसाले असेल ते वापरले तरी काय हरकत नाही. आता चवीपुरतं मीठ टाकायचे आणि पटकन हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. पहा चुटकीसरशी मिक्स झाले. आता हे छान मिक्स झाले की याची तुम्ही टिक्की बनवू शकता किंवा असे लंबोट्या आकारामध्ये याला तुम्हाला जसे आकार आवडतो तशा आकारामध्ये याला तुम्ही आकार देऊ शकता. ह्याला ना मी आकार थोडासा वेगळ्या पद्धतीचा देणार आहे. आता तो कसा तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. मी थोडंसं गोल केलं आहे आणि हाताने असं थोडंसं प्रेस केलं आहे. ज्या जुन्या पद्धतीच्या बायका होत्या ना, लाडू कशा बांधायच्या त्या पद्धतीचा असा आपल्याला याचा एक छोटासा लाडू म्हणून बनवून घ्यायचा आहे. तर हे सगळ्या पद्धतीने बनवून झालेले आहेत, एका साईडला ठेवलेत. आता एका वाटीमध्ये मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये मीठ घालायचे, थोडंसं तिखट घालायचे आणि पाणी टाकून आपण याची एक स्लरी बनवून घेणार आहोत. एकदम अशी मध्यम स्लरी बनवायची, घट्ट पण नाही पातळ पण नाही. तर तुम्ही पहा कशा प्रकारे मी ही बनवलेली. तर आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घाला, कोथिंबीर ऑप्शनल आहे पण घातल्यामुळे चवही देखील छान लागते आणि त्याचबरोबर दिसायलाही छान दिसतं. तर थोडीशी अगदी थोडीशी मी ते कोथिंबीर टाकून आपल्याला हे परत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान व्यवस्थित मिक्स झालं की आपण ज्या मगाशी आपण सगळ्या टिक्क्या म्हणा किंवा असे छोटे छोटे लाडू म्हणा बनवून घेतलेले आहेत. आता इथे एका प्लेटमध्ये परत मी थोडासा मक्याचा चुरा मिक्सरला फिरवून घेतला आहे. आता काय करायचं आहे, जे आपण स्लरी बनवून घेतली ना त्या स्लरीमध्ये ही एक टिक्की किंवा लाडू म्हणा काही म्हणा, आता आता हा यामध्ये बुडवून घ्यायचा आहे, छान डीप करून घ्यायचा आहे. आणि जे मक्याचा पोह्याचा चुरा आहे ना त्यामध्ये असं याला छान घोळून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित लावून न होईल तितकं छान लावा, जितकं आपण लावू ना तितकं ते क्रिस्पी होतं. तर हे पहा एक एक करून इथे मी सगळे याला लावून घेतलेले. ते साधारणतः पाच ते सहा हे बनवून तयार झालेले. आता काय करायचे, कढई गॅसवर ठेवली होती, त्यामध्ये तेल अगोदर गरम करून घेतलं. तर छान तेल गरम करून घ्यायचे. तेलामध्ये आपण हे छान असं मंद मध्यम आचेवर तळून घ्यायचं आहे. आता जितकं मध्यम आचेवर तळू ना तितकं ते आतून तळलं जातं आणि वरतून असं क्रिस्पी होतं. तर काही वेळातच आपलं व्यवस्थितपणे मस्तपैकी असं तळलं गेलं आहे. पहा असं लगेच तेलातून बाजूला काढून घेऊया.
तर या इथे आपले मका पोह्यापासून बनवलेले कटलेट किंवा टिक्की म्हणा मस्तपैकी बनवून तयार आहे. खाण्यासाठी तर एक नंबर लागतात. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. मस्त रेसिपी आहे, पौष्टिक आहे. सकाळच्या किंवा सायंकाळच्या वेळी झटपट होते. रेसिपी कशी वाटली ते सांगायला विसरू नका.